नमस्कार, मी सतीश बक्षी. माझी आई सौ उषा बक्षी हिच्या बऱ्याच कथा आतापर्यंत अनुप्रिता वगैरेसारख्या मासिकांमध्ये छापून आलेल्या आहेत. त्यातलीच एक गोष्ट मी तुम्हाला आता सांगणार आहे. त्या गोष्टीचं नाव आहे ओढ. अशीच दुपारची वेळ होती. प्रभाताई आणि मालुताई या दोघी मैत्रिणी आरामात बोलत बसल्या होत्या. खूप मजेत झाली हा तुझ्याकडची ट्रिप मालू. 8 दिवस कसे गेले ते कळलं देखील नाही. उद्या घरी गेल्यानंतर सारखी तुमच्याकडची आठवण येईल बघ, प्रभाताई म्हणाल्या. एकंदरीत आमचं कोकण तुला आवडलं म्हणायचं, मालुताई हसत म्हणाल्या. होय ग, फार फार आवडलं कोकण तुमचं. इतके दिवस फक्त ऐकतच होते कोकणातलं निसर्गरम्य वर्णन, पण आता प्रत्यक्षच इथलं सौंदर्य बघायला मिळाल्याने खूप आनंद झाला. इथला परिसर अप्रतिम सुंदर आहेच, पण त्याहूनही तुझ्या घरची एक व्यक्ती तर मला फारच आवडली बघ. कोण ग ती व्यक्ती? प्रश्नार्थक दृष्टीने बघत मालुताई म्हणाल्या. अगं तुझी ती मोलकरीण, तिला मोलकरीण म्हणायला देखील कसं तरी वाटतं हा, प्रभाताई म्हणाल्या. पारू होय, आहे तर खरं ती स्तुती करण्यासारखीच, विश्वासू, कष्टाळू, तितकीच प्रेमळ. पारूबद्दल तर प्रश्नच नाही ग, ती तर चांगलीच बाई आहे, पण तिच्यापेक्षाही तिची ती मुलगी सुगंधा किती झटपट आणि स्वच्छ व्यवस्थित काम करते. रूपानेही किती देखणी आहे, शिवाय कसली कुरकुर नाही, नेहमी हसतमुख असते. तिचं वागणं, गोड बोलणं तर अतिशयच आवडलं मला. नाहीतर आमच्या मुंबईतल्या मोलकरणी चांगल्या तिघी जणी आहेत माझ्याकडे कामाला, एक धुणी भांडी करायला, दुसरी वर कामाला आणि स्वयंपाकाला, तिसरी एक मुलगी ठेवली आहे मुलींचं बघायला. पण यातली एक जण तरी वेळेवर येऊन व्यवस्थित काम करेल तर शपथ. एखाद्या वेळेस थोडंसं काम जास्त पडलं तर लगेच आरडाओरड सुरू होते त्यांची. पगार भरपूर हवा, कामाची मात्र बोंब. रोज कुणाचा तरी खाडा ठरलेलाच. बरं, त्यांना बोलण्याची सोय नाही, मालकीण वाईट म्हणून बदनामी आपलीच. वैतागून सोडतात हे नोकर लोक. तुझ्याकडे ही एकटीच कशी सारं काम जीव लावून करते. लकी आहेस बाई तू मालू नोकरांच्या बाबतीत. सुगंधा तुला इतकी आवडली असेल तर घेऊन जा की तिला मुंबईला तुझ्याबरोबरच. सगळी कामं तुझ्याकडची झक्का करेल ती. सुगंधा असली म्हणजे तुला मुळीच बघायला नको घरात. तुझं सोशल वर्क तू निश्चिंतपणे खुशाल करू शकशील. माझ्या मनातलं बोललीस तू मालू. सुगंधा जर माझ्याकडे आली तर काय बहार होईल ग. पण तिची आई पाठवेल का तिला इतक्या लांब? चिंतेच्या स्वरात प्रभाताई म्हणाल्या. न पाठवायला काय झालं? सुगंधाच्या पगाराची मदत होईल पारूला. शिवाय तिचा राहण्याचा खाण्यापिण्याचा खर्च तूच करणार ना, तेव्हा एका मुलीचा खर्च तिचा तेवढाच परस्पर भागेल, मालुताई म्हणाल्या. हो ना, मी सुगंधाचा 100 रुपये महिना इथेच पारूला पाठवून देईल आणि सुगंधाला सुखात ठेवीन. माझ्या मुलीप्रमाणेच तिच्यावर लक्ष ठेवीन. प्रश्न फक्त तिच्या आईवडिलांच्या मर्जीचा आहे. तू सविस्तर पटवून दे पारूला. दाराकडे बघत मालुताई आश्चर्याने म्हणाला, अगं बाई, ही पारू आलीच की. 100 वर्ष आयुष्य आहे बघ पारू तुला.
मावशीने तुझी इतक्यातच आठवण काढली. यावेळी कशी आलीस ग? सगळी कामं आवरून मगाशीच गेली होतीस ना? सुगंधाच्या डोक्यावरचं ओझं खाली ठेवीत पारू म्हणाली, मावशी उद्याला जायच्यात ना, म्हणून कोकणचा खाऊ आणला बघा त्यांच्यासाठी. असे म्हणत तिने ताजी शहाळी, काजूगर, बरीचशी नारळ, फणसपोळ्या वगैरे जिन्नस प्रभाताईंजवळ ठेवले. कशाला इतका महागडा खाऊ आणलास पारू? इथे असताना खाल्लं की हे भरपूर, ओशाळून प्रभाताई म्हणाल्या. अगं पारू, उद्या मावशी मुंबईला जाणार, तिची इच्छा सुगंधाला सोबत नेण्याची आहे. पाठवशील का तू तिला मावशी बरोबर? मधून मधून काही दिवसांनी तुझ्या भेटीला येईल ती. सुगंधाला मावशी भरपूर म्हणजे 100 रुपये महिना देईल. तिचा सारा पगार ती तुलाच इथे पाठवेल. सुगंधाच्या राहण्याची, कपड्यांची जबाबदारी मावशीच घेईल. तेव्हा रात्री महादेवचं सुगंधाचं मत घेऊन काय ते ठरव. प्रभाताई काही परकी नाही, सुगंधाची तुम्ही मुळीच चिंता करू नका. मावशीकडे आनंदात राहील ती. मालुताई सुगंधाला पाठवण्याचा पारूला एक प्रकारे आग्रहच करीत होत्या. मालुताईंनी अकल्पित विचारलेल्या प्रश्नामुळे पारू गोंधळून गेली. काय उत्तर द्यावं सुचेना तिला. प्रश्न तसा अवघडच होता. घरच्यांना विचारून उद्या सकाळला सांगेन मी काय ते, असे म्हणून पारू सुगंधाला घेऊन घरी आली. रात्री महादेव कामावरनं आल्यावर पारूने त्याला मालुताई काय म्हणाल्या ते सारं सांगितलं. पारूचं बोलणं ऐकून महादेव म्हणाला, प्रभाताई जर का सुगंधाला इतके पैसे देणार असतील तर काही हरकत नाही पाठवायला. इथं तरी काम करतेच आहे ना ती, मग मी तीच ती भरल्या घरात राहील चांगली. मुंबईला आपल्याकडची कितीतरी माणसं गेलीत घरकाम करायला घरगडी म्हणून. महादेवने चटकन आपलं मत दिलं. महादेव सुगंधाला भरपूर पगार मिळणार म्हणूनच हुरळून गेला. त्याची पित्याची व्यवहारी स्वार्थी वृत्ती पैशाच्या लोभाने आनंदी. फारसा विचार न करता महादेव सुगंधाला एकाएकी दुसरीकडे पाठवण्यास तयार होईल असं पारूला वाटलं नव्हतं. तिनं त्याच्याकडनं तशी अपेक्षाही केली नव्हती. पण एका वाक्यातच महादेवने सुगंधाला जाण्याची परवानगी दिली. त्यामुळे जास्त काही बोलली नाही ती. पारूचा मात्र निर्णय होत नव्हता. तारुण्याने मुसमुसलेली आपली सुंदर लेक दुसऱ्याकडे ठेवण्यास तिला मातृमन धजेना. केवळ 4 पैसे जास्त मिळतील म्हणून पोरीला दृष्टीआड ठेवायला तिच्या मनाची तयारी होत नव्हती. एकदा तिला असंही वाटत होतं की प्रभाताई तिला नीट वागवतील, तिला जपतील. सुगंधा पण काही दिवस मुंबईला प्रभाताईकडच्या श्रीमंती वातावरणात मजेत राहील, तेवढंच तिला सुख मिळेल. नाहीतरी मी तिला घरी काय देऊ शकते? अंगभर वस्त्र नाही की पोटभर जेवण नाही. कोवळ्या वयात अल्लडपणे खेळायचं, चैन करायची सोडून सारखी माझ्या बरोबर राबत असते. प्रभाताईकडे तिला जरा तरी विश्रांती मिळेल, खायला ल्यायला मिळेल. काही दिवस मुंबईला ठेवून नंतर तिला इथे बोलावून लग्न करून टाकूया तिचं, असे उलटसुलट विचार पारूच्या डोक्यात घोळत होते. पण ठाम निर्णय होत नव्हता. तिचं प्रेमळ अंतःकरण सुगंधाची ताटातूट करायला कबूल होत नव्हतं. मनाची तगमग होत होती. नक्की काय ते ठरवता येईना.
जवळच सुगंधा अंथरुणावर पडल्या पडल्या विचारात गुंतली होती. जावं का जाऊ नये ह्या प्रश्नानं तीही बेजार झाली होती. तिला सुद्धा चटकन उत्तर देता येत नव्हतं. आपण मुंबईला गेलो तर आईवडिलांना भावंडांना मुकावं लागेल. परक्या गावात अनोख्या घरात आपल्याला कसं करमेल? आईची आठवण झाली तरी लवकर येता यायचं नाही, कारण फार लांबचं अंतर आहे. मी नसले म्हणजे आईला एकटीलाच फार कष्ट होतील. सुवर्णाची शाळा असते, तिला नेहमी शाळेला जाऊन अभ्यास करायला हवा. इतर भाऊ बहिणी तर लहानच आहेत. आईची भारी ओढाताण होईल. बाबा तर सतत शेतावरच खपतात. तिचं दुसरं मन म्हणत होतं, प्रभाताईकडे गेले तर मला चिकार पगार मिळेल. इथे चार घरची कामं करून देखील इतके पैसे कधीच मिळाले नाहीत. माझा अख्खा पगार मी इथे पाठवीन म्हणजे आईला घरात हातभार लागेल, तेवढीच मदत होईल. मला फक्त दूर राहावं लागेल एवढंच ना. घरची माणसं तर सुखात राहतील. त्यांना आनंदात ठेवण्यासाठी आपण आपल्या मायेचा लोकांचा त्याग करायला हरकत नाही. अखेरीस मायेचा मोह आवरून मन घट्ट करून सुगंधाने आईला आपला निर्धार सांगितला. ती म्हणाली, आई तू काळजी करू नकोस ग माझी. मी चांगली वागेन मुंबईला गेल्यावर. दर महिन्याला माझा पगार पाठवीत जाईन तुला, त्यात तू घरचा खर्च भागवीत जा. मी नेमाने तुला पत्र पाठवीन. प्रभाताईंचा स्वभाव छान आहे ग. त्यांच्या जया प्रेरा या मुली पण प्रेमळ आणि मन मिळाऊ आहेत. या 8 दिवसात माझी बरीच मैत्री झाली आहे त्यांच्याशी. तू प्रभा मावशींना सांग उद्याला मी मुंबईला येते म्हणून. डोळ्यातली आसवं हळूच पुसून आईकडे न बघताच सुगंधाने आपला निर्णय दिला. बऱ्याच वेळाने सुगंधाला गाढ झोप लागली. सुगंधाचं निरागस शांत मुख बघून, तिचे समजूतदारपणाचे बोल ऐकून पारूचे डोळे भरून आले. सुगंधा जाणार म्हणून काळीज हेलावलं होतं. कुठेही असली तरी सुगंधा सांभाळून राहील याची पारूला खात्री होती. सुगंधाच्या अंगावरून अलगद हात फिरवून पारू स्वतःचे अबोल दुःख अश्रूंच्या रूपाने व्यक्त करीत होती. महादेव मात्र 100च्या नोटेचं स्वप्न बघत निर्विकार मनानं शांत झोपला होता. पारू स्वगत म्हणाली, शेवटी पुरुषांची जात निष्ठुरच. जीवापेक्षा पैशालाच जास्त किंमत असते त्यांच्याजवळ. सुगंधा प्रभाताईंबरोबर मुंबईला आली. असंख्य लोकांच्या आवाजाने, धावपळीने गजबजलेली मुंबापुरी बघून ती गांगरून गेली. सुगंधाला अफाट गर्दीचं कुतूहल वाटू लागलं. विजेच्या झगमगाटात मोठमोठ्या रस्त्यावरून अविरत धावणाऱ्या मोटारी पाहून तिचे डोळे दिपले. प्रभाताईंच्या सर्व सोयींनी युक्त असलेल्या आलिशान फ्लॅटमधलं दृश्य बघून सुगंधा भारावली. बिचकत बिचकतच ती एक एक खोली बघत होती. तिथल्या निरनिराळ्या वस्तू पाहून थक्क होत होती. निरनिराळ्या विजेची यंत्र, एअर कंडिशन हॉल, तिथे बसूनच टीव्हीवर सिनेमा बघण्याची व्यवस्था, हे सारं बघून तिला गंमत वाटली. इथे तिला सगळंच अप्रूप वाटत होतं. या ऐश्वर्यात सुगंधा सुखावली. सुगंधा आपली लांबची भाची आहे अशीच प्रभाताईने तिची सर्वांना ओळख करून दिली. प्रभाताईंना वाटलं मोलकरीण म्हणून ही आली आहे असं जर का सांगितलं तर इतर मोलकरणी हिला बिघडवतील.
नाही नाही हे तिच्या मनात भरवतील. त्यांच्या संगतीत ही भाबडी पोर बिथरून एखाद्या दिवशी निघून जायची असा खोलवर विचार करूनच त्यांनी मुद्दाम सुगंधा आपली भाची आहे असं सांगितलं. सुगंधाचं सौंदर्य, तिची आकर्षक राहणी बघून तिला नोकरांनी म्हणून कुणी म्हणूनच शकत नव्हतं. त्यात तिची भाषा सुद्धा अत्यंत शुद्ध आणि मधुर होती. आपल्या लाघवी मृदू स्वभावाने सुगंधाने साऱ्यांना लवकरच आपलंसं केलं. आबासाहेब, प्रभाताई आणि त्यांच्या मुली सुगंधावर बेहद्द खुश होत्या. तिच्याशी सगळीच प्रेमळपणे वागत. घरातील एक व्यक्ती म्हणूनच तिला समजवत. खानदानी सौजन्य, मनाचा मोठेपणा त्या मंडळीत पुरेपूर भरलेला होता. सुगंधा मात्र आपण इथे मोलकरणी आहोत याची जाणीव ठेवूनच सगळ्यांशी नम्रतेने वागायची. आबासाहेबांविषयी तिला अपार आदर वाटायचा. सुगंधा आल्यापासनं घराला घरपणा आला होता. घरातल्या वस्तू नीटनेटक्या योग्य त्या ठिकाणी दिसू लागल्या. जेवणातही वेगवेगळे रुचकर पदार्थ खायला मिळत. स्वयंपाकीणबाई नावालाच असायची. सारे पदार्थ सुगंधाच हौसेने करायची. तिची कामसू वृत्ती, शिस्तशीर वागणूक, शिवाय तिचं प्रसन्न व्यक्तिमत्व बघून सारी तिचं कौतुक करत. साऱ्यांनाच ती हवी हवीशी वाटायची. घरातली देखभाल सुगंधावर सोपवल्यामुळे प्रभाताईंना आता कसलीच काळजी नव्हती. त्या मनसोक्त बाहेर फिरायच्या. कधी कुणाच्या वाढदिवसाला म्हणून जायच्या, कधी रिसेप्शनला लग्नाच्या, तर कधी सिनेमा नाटक बघायला. आबासाहेबांना सुट्टी असली म्हणजे आउटिंगला जायचं. असले घराबाहेरचे त्यांचे कार्यक्रम सारखे चालायचे. सुगंधाला मांसाहारी शाकाहारी पदार्थ सुरेख करता येत असल्यामुळे प्रभाताई हल्ली बऱ्याच मैत्रिणींना घरी जेवायला बोलावीत. सुगंधा हौसेने सारं काही नीट नेटकं करायची. सुगंधा शरीराने जरी मुंबईत होती तरी तिचं मन गुंतलं असायचं गावातल्या आईभोवती. 2-3 कपाटं प्रभाताईंच्या साड्यांनी भरलेली होती, तरी मैत्रिणींबरोबर त्यांची नेहमी साड्यांची खरेदी चालायचीच. प्रभाताईंच्या साड्या वगैरे बघून सुगंधाला आईची आठवण यायची. तिला वाटायचं साध्या जुनेर लुगड्यात सुद्धा माझी आई किती सुंदर दिसते. केसांना लावायला कधी तेल मिळत नाही तरी तिचे केस गुडघ्यापर्यंत लांब आणि काळे काळे आहेत. सुवासिक साबण, पावडर, स्नो न लावताही माझी आई किती गोरीपान आहे. नाहीतर या प्रभाताई बघा, सारखा केस काळे दिसावेत म्हणून रंग लावीत असतात, चेहरा गोरा दिसावा म्हणून नवीन क्रीम पावडर काय लावीत असतात, सुटलेलं बेडौल शरीर सुटसुटीत व्हावं म्हणून मैत्रिणींबरोबर व्यायामशाळेत काय जातात. या सगळ्या गोष्टींची तिला गंमत वाटायची आणि नकळत आईची ती तुलना करायची. यातलं काहीच न करता देखील माझी आई कशी महालक्ष्मीसारखी रूपवान आहे. निर्व्याज प्रेम करणाऱ्या मातेच्या स्तुतीने सुगंधाचं अंतःकरण भरून यायचं. आईची आठवण झाली की तिचा जीव व्याकुळ व्हायचा, पण लगेच कर्तव्याची जाणीव झाली म्हणजे मनावरचं मळप काढून टाकण्याचा ती प्रयासानं प्रयत्न करी. कुठल्या तरी कामात लक्ष घाली. पगाराचे पैसे सुगंधा नियमित गावी पाठवायची. पैसे मिळाल्यानंतर तिच्या धाकट्या बहिणीचे पत्रही, तू पाठविलेल्या पैशातनं आईने पुस्तकं, कापड, खाऊक वगैरे आणला असं ती पत्रातनं लिहायची. एकंदरीत आईला हातभार लागतो यात सुगंधाला अतीव समाधान लाभायचं.
जया प्रियाबरोबर सुगंधालाही प्रभाताई नवीन नवीन सिनेमाला पाठवीत, बाहेर फिरायला पाठवीत, त्या तिला शक्य तितक्या सुखात ठेवण्याचा प्रयत्न करीत. पण अलीकडे सुगंधाला मात्र या साऱ्यांचा कंटाळा यायला लागला. असंख्य लोकांनी गजबजलेल्या अफाट मुंबापुरीत तिला एकटं एकटं आणि निराधार वाटत होतं. आईवडिलांची, भावंडांची आठवण तिला प्रकर्षाने होई. बाहेर कुठेही ती गेली तरी निर्भेळ आनंद घेऊ शकत नव्हती. चैन केली म्हणजे एक प्रकारचा अपराधीपण तिला वाटायचं आणि म्हणूनच ती कशातच ती रमत नव्हती. कधी कधी तर तिला एअर कंडिशन हॉलमध्ये असताना सुद्धा गुदमरल्यासारखं व्हायचं घरच्या आठवणीनं. तिच्या डोळ्यापुढे यायचं आपलं छोटंसं मातीचं कौलारू घर, जुन्या बिटक्या कपड्यात खेळणारी, एखाद्या लहानशा वस्तूसाठी भांडणारी भावंड, जीवनात ती हौसमौज बाजूला सारून कष्टाचं ओझं शिरावर असलेले आईवडील, या साऱ्यांची तिला तीव्रतेने आठवण होऊन ती कासावीस होई. सुगंधा मजेत राहावी म्हणून प्रभाताई तिला खूप जपत. तिच्याकरता त्यांनी बऱ्याच वस्तू आणल्या होत्या. तिला त्या कसलीही जाणीव उणीव भासू नये, ती शक्य तितकी आनंदात राहावी म्हणून त्या तिच्याकडे खूप लक्ष देत. अर्थात त्यात त्यांचा स्वार्थच होता. सुगंधासारखी मोलकरीण शोधून मिळाली नसती ह्याची त्यांना कल्पना होती. हातात आलेलं पाखरू त्यांना दवडायचं नव्हतं, तिला दुखवायचं नव्हतं. सुगंधाचं लक्ष आता अशा कशातच लागेना. तिला हवीशी वाटू लागली मायेने ओथंबलेली आई, तिच्या जिव्हाळ्याची ऊब. प्रभाताईंच्या घरातली वैभवाकडे, ऐश्वर्याकडे ती अलिप्तपणे बघत होती. काही केल्या ती इथे समरस होऊ शकत नव्हती. दिवसामागून दिवस जात होते. सुगंधा पैसे पत्र मात्र नियमित घरी पाठवत होती. प्रभाताई तर तिला मिनिटभर सोडायला तयार नसत. सुगंधा साऱ्यांचीच कामं जीव लावून नीटनेटकी करायची. त्यामुळे घरातले सगळे व्यवहार सुरळीत चालत. घरातली सगळी जबाबदारी सुगंधा विश्वासाने न बोलता पार पडायची. मुंबईत येऊन 2 वर्ष झाली तरी प्रभाताईंनी तिला गावी आई वडिलांना भेटायला पाठविलं नव्हतं. एकदा शेजारचा पांडू गावाला जाणार आहे होळी करता असं तिला कळलं. तेव्हा ती प्रभाताईंना म्हणाली, पांडुमामा गावी जातोय, मी पण जाऊन येते त्याच्याबरोबर आणि आईला भेटून येते. पण प्रभाताईंनी कसलीशी अडचण सांगून तिला परवानगी दिली नाही. त्यांना वाटले ही जर गेली तर कदाचित येणार नाही पुन्हा, म्हणून त्यांनी तिला नकार दिला. मीच तुला सवड झाली म्हणजे घेऊन जाईल असं खोटंच आश्वासन दिलं. सुगंधा हिरमुसली होऊन आत निघून गेली. बरेच दिवसात तिला घरचं पत्र नसल्याने खूप ती उदास झाली. भलत्या सलत्या शंका कुशंका मनात येऊन तिची तगमग होत होती. पांडूला जाताना तिनं सांगितलं होतं की गावी जाताच घरच्यांची चौकशी करू नये. पांडूच्या येण्याची ती एकसारखी वाट बघत दिवस घालवू लागली. तिचा चेहरा कोमेजला. मनाची अस्वस्थता सारखी वाढत असल्यामुळे तिची खाण्यापिण्यावरची इच्छा उडाली. पण तिची दखल घ्यायला तिथे कुणालाही वेळ नव्हता. प्रत्येकजण आपल्यातच मग्न असायचा. सुगंधाने सगळी कामं व्यवस्थित करावी एवढीच अपेक्षा तिच्याकडनं सारी करीत. मनाला आवर घालून सुगंधा दक्षतेने कर्तव्य करीत होती. अशीच संध्याकाळची वेळ होती. सुगंधा काहीतरी करीत होती. प्रभाताई आबासाहेब नुकतेच फिरून आले होते. त्यांच्या मागोमागच पांडू आला. पांडूला बघता सुगंधा धावतच आली. पांडूजवळ तिने घरची विचारपूस केली. तुझी आई फार आजारी आहे असे पांडुमामाने सांगता सुगंधा जोरजोराने रडायला लागली. तिची समजूत घालीत आबासाहेब म्हणाले, सुगंधा रडू नकोस, तू आईला भेटून ये. उद्या सकाळी पहिल्याच गाडीने तुला पाठवण्याची मी व्यवस्था करतो. आईला बरे वाटल्यानंतर परत ये. दुसऱ्या दिवशी प्रभाताईंनी सुगंधाला आईच्या औषधासाठी इतर खर्चाकरता बरेच पैसे दिले. जाताना त्या तिला लवकर ये म्हणून एकसारख्या सांगत होत्या. सुगंधा गावी जाण्यास निघाली ते परत इथल्या बंदिस्त कृत्रिम वातावरणात न येण्याचे ठरवून. प्रभाताईकडनं बाहेर पडताच तिला एकदम मोकळं मोकळं वाटू लागलं. तिने मनाशी ठाम ठरविलं होतं की आता इथलं हे जीवन बस झालं, यापुढे आई जवळच राहायचं, तिथेच कामं करायची, जीवाची कुचंबना आता पुरे. घराची विलक्षण ओढ तिला लागली होती. सुगंधा अचानक आलेली बघून साऱ्यांना खूप आनंद झाला. आजाराने कृश खंगलेल्या आईला बघून सुगंधाला वाईट वाटलं. तिने आईला ताबडतोब औषधं घ्यायला लावलीत. भावंडांना तिने खाऊ खेळणी आणलीत. घरच्या माणसात आल्यापासून तिला फार बरं वाटू लागलं. बांधीलपणाचं दडपण नसल्यामुळे ती मुक्तपणे वावरू लागली. मन मुराद हसू बोलू लागली. स्वैरपणात ती वागू लागली. निवांतपणाने राहत असताना दिवस कसे जात होते कळत नव्हते. एक दिवस आईशी गप्पा मारीत असताना आईने तिला हळूच विचारले, तू मुंबईला कधी जाणार आहेस ग? महिना होतोय तुला येऊन, प्रभाती वाट पाहत असतील तुझ्या. सुगंधा हसत हसत म्हणाली, छे ग, आता कसली मुंबईनी कसल्या प्रभाताई, मी मुळीच जाणार नाही तुला सोडून. तुझी तब्येत किती खालावली आहे, तुझी घरची बाहेरची सगळी कामं करून मी तुला विश्रांती देणार. सुगंधाच्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवीत पारू म्हणाली, सुगंधे तू म्हणतेस ते खरं ग, पण तुला न जाऊन कसं चालेल? तू गेली नाहीस तर तुझा पगार मिळणार नाही. तुझ्या पैशातच तर आमचा संसार चाललाय. मी अशी किती महिन्यापासून अंथरुणावर आहे, माझी कामं गेलीत. सुवर्णाला तर घरातलीच कामं झेपत नाहीत. महागाई दिवसेंदिवस भयंकर वाढते आहे, तेव्हा तू न जाऊन कसं होईल ग? भावनेपेक्षा कर्तव्याचाच विचार करायला हवा. नाही आई, मला परत तू माघारी पाठवून त्या सोनेरी पिंजऱ्यात जाण्याची शिक्षा देऊ नकोस. तेवढं सोडून काही सांग. इथे पुष्कळ घरची कामं करून पैसे मिळवीन, तुझ्या जवळून मात्र दूर झाडू नकोस मला. आई इतकी निष्ठुर होऊ नकोस. रडवेली होऊन सुगंधा आईला न पाठविण्याबद्दल विनवीत होती. तिचं सांत्वन करीत पारू म्हणाली, अगं तू नकोशी झालीस की काय मला? पण सुगंधा, तुझ्या पैशाचा फार मोठा आधार आहे या घराला. त्यामुळेच दोन्ही सांजेला पोटभर अन्न मिळतं मुलांना. अंतःकरण कठोर करून काही दिवस मुंबईला जा. माझी तब्येत पूर्वीसारखी झाली म्हणजे तुला मी इथे लवकरच बोलवीन.
तू भारी समंजस आहेस. तुझा दुरावा मलाही सहन होत नाही, पण काय करू? परिस्थितीने मन मारलं. माया ममता आठवली. मालूला पुढे बोलवेना. सुगंधाची मनस्थिती विचित्र झाली. परिस्थितीची कल्पना तिला होतीच. काय करावं सुचेना. खूप खूप बोलावंसं वाटत असूनही ती बोलू शकली नाही. आईचं म्हणणं पटत होतं, पण घर सोडायला मन धजत नव्हतं. बेचैन मनाला काहीच उमगेना. कशातच गोडी वाटेनाशी झाली. तिचा उत्साह, आनंद पार मावळला. प्रभाताईंकडे गेल्याशिवाय गत्यंतर नाही हे कळून चुकलं. अखेर मन घट्ट करून मुंबईला जाण्याचा निर्णय सुगंधाने घेतला. तिने व्यथित होऊन आईचा निरोप घेतला आणि ती मुंबईला आली. विमनस्क मनस्थितीतच तिने प्रभाताईंकडे प्रवेश केला. सुगंधाला पाहताच घरात सर्वांनाच आनंद झाला. तिच्या गैरहजेरीत घराला अवकळा आली होती. सुगंधाच्या आगमनानं सारं वातावरण प्रसन्न भासू लागलं. सुगंधाचा पूर्वीचा तजेला मात्र आता राहिला नव्हता. तिचा चेहरा गंभीर दिसायचा. निर्जीव मनाने कुणाशी विशेष न हसता बोलता ती कामं उरकीत होती. कुठेतरी शून्यात दृष्टी लावून ती एकसारखी बघत असायची. डोळ्यात नैराश्याची छटा दिसायची. आईची प्रकृती बरी होऊन ती कधी एकदा गावी कायमची बोलावते या आशेवरच राहून सुगंधा आलेला दिवस मोठ्या प्रयासाने घालवीत होती.